Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. पुण्याच्या वाघोली शहरात भगवान श्री महावीर स्वामी जयंतीनिमित्त श्री जैन श्रावक संघ यांच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सकाळी 9 वाजता केसनंद फाटा या ठिकाणी वाघोली पोलीस चौकीपासून अहिंसा रॅली काढण्यात आली. यावेळी महिलांनी हातात फलक घेत मतदान जनजागृती करण्यात आली. यामध्ये महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. ही रॅली पुढे पुणे नगर रोडने गावातील जैन स्थानक भवन या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. यानंतर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी मतदान घेण्यात आले. यावेळी 60 नागरिकांनी रक्तदान केले. वाघोली शहरात श्री जैन श्रावक संघाने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी लोकसभेचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील, शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार, शांताराम कटके, महेंद्र भाडळे, संदीप सातव, विजय जासक, गणेश हरगुडे, गणेश सातव, अभित शेख, अर्चनाताई कटके तसेच जैन बांधव महिला यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. NTV news Marathi, Wagholi, Pune.